नमस्कार, राम राम विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती Success Academy याच्यावरती स्वागत आहे. मित्रांनो, सुरक्षा सहाय्यक पदाची भरती 2025 ही केंद्र सरकारने इंटेलिजन्स ब्युरो डिपार्टमेंट तर्फे गृह मंत्रालयाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. सुरक्षा सहाय्यक पदासाठी भरती, तर याची भरती प्रक्रिया काय आहे, काय प्रोसेस आहे, कोण याच्यासाठी अर्ज करू शकतो, कधी अर्ज करायचा आहे, त्याची वयोमर्यादा किती आहे, शिक्षण किती आहे, निवड प्रक्रिया, ठिकाण आणि मेन म्हणजे सगळ्याचा आवडतीचा मुद्दा वेतन श्रेणी किती आहे, काय आहे, स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला लक्षात घ्या, सुरक्षा सहाय्यक पदाची ही भरती सुवर्ण संधी तुमच्या करिअर सेट करण्यासाठी आलेली आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मित्रांनो एकूण पदे 455 आहेत. स्कोप खूप मोठा आहे, 455 पदासाठी भरती निघालेली आहे. आणि आता दुसरं शिक्षण आणि वय, याच्यासाठी शिक्षण किती लागणार आहे, तर मित्रांनो तुमचं कमीत कमी 10वी पास बोर्डामधून तुम्ही झालेले असायला पाहिजेत, ही कमीत कमी शिक्षणाची तुमची अट आहे. 10th म्हणजे तुमचं शिक्षण 10th किंवा 10th plus पाहिजे. ओके, त्याच्याच बरोबर तुम्हाला 10वी सोबतच लाईट मोटार व्हेकलचं लायसन्स असलं पाहिजे, हे सुद्धा कंपल्सरी असेल. जर नसेल तर तुम्ही काढून घ्या लवकरात लवकर. आता शिक्षण झालं, आता तुमचं वय मित्रांनो, तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, 18 ते 27 इयर्स, म्हणजे वयाच्या 18 वर्षापासून ते वयाच्या 27 वर्षापर्यंत जे विद्यार्थी मित्र आहेत ते या परीक्षेसाठी अप्लाय करू शकतात. ठीक आहे. आता दुसरं मित्रांनो, अर्ज प्रक्रिया, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे आणि कधी अर्ज भरायची शेवटची तारीख आहे आणि अर्ज कशावरती भरायचा, कसा भरायचा, हे सुद्धा तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमची जी अर्ज प्रक्रिया आहे ती मित्रांनो 6 सप्टेंबर ते 6 सप्टेंबर टू 28 सप्टेंबर पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता हा अर्ज तुम्हाला कशावरती करायचा आहे, तर www.maha.government.in या केंद्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर, वेबसाईट वरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. इथपर्यंत तुमच्या गोष्टी लक्षात आल्या. जर काही डाऊट असेल, इश्यू असेल तर मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर नक्कीच देईल मित्रांनो. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचं निवड आणि ठिकाण. आता तुम्ही अर्ज भरलाय, शैक्षणिक पात्रता तुमची कंप्लीट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण आता याची निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस काय आहे हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. ही तुमची निवड प्रोसेस, तर याच्या फक्त आणि फक्त 5 स्टेप आहेत. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही अर्ज तर भरलेला आहे तर तुमची रिटर्न एक्झाम होणार आहे, रिटर्न एक्झाम होणार आहे.
पहिल्या नंबरला. ओके, त्याच्यानंतर दुसरं वर्णनात्मक एक्झाम म्हणजे निबंध टाईप स्पर्धा जी असते ना निबंधाची, तसं वर्णनात्मक परीक्षा ती एक होणार आहे. 3 नंबरला काय होणार आहे मित्रांनो, तुमचं इंटरव्ह्यू होणार आहे. या पोस्टसाठी तुमचा इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे. इंटरव्ह्यू खूप महत्वाचा असतो. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला बऱ्यापैकी 90% स्पर्धा परीक्षामध्ये लेखी प्लस इंटरव्ह्यू असतात. आता या एक्झाम मध्ये सुद्धा रिटन आहे, वर्णनात्मक एक्झाम आहे, इंटरव्ह्यू आहे. चौथा आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तुमचं. इंटरव्ह्यू मध्ये म्हणजे लेखीमध्ये तुम्ही पास झालात, वरच्या 2 एक्झाम मध्ये पास झालात तर तुमचा तिसऱ्या नंबरला इंटरव्ह्यू होणार. 4 नंबरला तुमचं जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन गव्हर्नमेंट केंद्र सरकारकडून होणार आहे, याची तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. ठीक आहे. आणि 5 नंबरला आहे मित्रांनो तुमचं मेडिकल सर्टिफिकेट, मेडिकल फिटनेस. आता याच्यामध्ये मेडिकली फिट असणं, त्यांचा गव्हर्नमेंटचा जो काही क्रायटेरिया आहे, तुमची उंची, वजन, वेट, तुम्हाला काही प्रिव्हियस डिझीज आहे किंवा काय XYZ त्यांचा जो स्पेसिफाईड क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये तुम्ही मेडिकली फिट असायला हवे, म्हणजे तुमचं मेडिकल फिटनेस सुद्धा होणार आहे, मेडिकल व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहे. आता सहावी प्रक्रिया, सॉरी, त्या 5 प्रोसेस झाल्या. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सहावी म्हणजे काय, मेरिट लिस्ट. मेरिट लिस्ट या 5 प्रक्रियेमध्ये तुम्ही ज्यावेळेस चांगल्या मार्काने गुण घेऊन उत्तीर्ण होता त्यावेळेस सहावं आहे मेरिट लिस्ट. म्हणजे तुमचं मेरिटमध्ये नाव आलं की केंद्र शासनाच्या तुम्ही एक्झाम मध्ये पास झालात म्हणजेच केंद्राचे तुम्ही थोडक्यात गव्हर्नमेंट ऑफिसर होणार आहात. त्याच्यामुळे मेरिटमध्ये नाव येणं सुद्धा तुमचं खूप महत्वाचं आहे. अशा प्रकारे हे एक 5 ते 6 प्रोसेस मध्ये तुमची निवड प्रक्रिया होणार आहे मित्रांनो. ठीक आहे. आता याचं ठिकाण, आता तुम्ही म्हणाल सगळं प्रोसेस झाल्या, अर्ज भरला, निवड कशी झाली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, XYZ सगळ्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण आता याचं जॉब लोकेशन कुठं असणार आहे मित्रांनो, लक्षात असू द्या, हे केंद्र शासनाची गव्हर्नमेंट जागा असल्यामुळे याचं जे जॉब लोकेशन आहे all over the India, not only Maharashtra, all over the India मध्ये तुम्ही कुठेही जॉब ला याच्यावरती लागू शकता. म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, केरळ, गुजरात, जेवढे काही आपल्या भारतामध्ये राज्य आहेत तिथे कुठेही तुम्हाला याच्यामध्ये नोकरी करण्याची संधी मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे. अशा प्रकारे हे सुरक्षा सहाय्यक पद जे केंद्र शासनाने भरती काढलेले आहे ह्याच्या पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात आवडता विषय, सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेला शेवटचा मुद्दा तुमचा आहे मित्रांनो, वेतन म्हणजे किती असणार आहे मित्रांनो? तुम्हाला 5,000 असणार आहे, 10,000 असणार आहे, 20,000 असणार आहे, 30,000 असणार आहे, किती XYZ मनामध्ये उत्सुकता असते प्रत्येकाला. तर मित्रांनो, तुमचं याच्यामध्ये तुमची जी सॅलरी आहे ती 21,700 टू 69,100, म्हणजे एक बेसिकली राऊंड फिगर जर पकडलं तर 22,000 पासून 70,000 पर्यंत तुम्हाला सॅलरी याच्यामध्ये मिळणार आहे आणि खूप जास्त प्रमाणात आहे. तसेच याच्यामध्ये आता केंद्र सरकार म्हणलं की वेगवेगळे भत्ते आले, नंतर बाकीच्या काही फॅसिलिटी आल्या, त्या पण तुम्हाला फॅसिलिटी याच्यामध्ये मिळणार. पण बेसिक सॅलरी जर पाहायला गेलं तर ही सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची सॅलरी आहे. 10वी नंतर तुम्हाला जर तुम्हाला हा जॉब भेटला, तुम्ही मेहनत केली, प्रयत्न केले तर 100% भेटणार आणि एवढी सॅलरी तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सुरक्षा सहाय्यक भरती 2025 ला लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. काही अडचण आली अर्ज करताना, निवड प्रक्रियेत, डॉक्युमेंट मध्ये किंवा अजून एक्झाम मध्ये, लेखी एक्झाम मध्ये काही काही कसलाही कुठलाही कोणताही प्रश्न असू द्या, तुम्ही मला कमेंट करा, मी त्याच्यावर उत्तर देण्याचा 100% प्रयत्न करा. तर मित्रांनो, या भरतीसाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.